श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आपल्या जीवनातील अवघडातील अवघड समस्येचं निवारण करणारा, मनातल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करणारा दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह सुरू झाला आहे. आपल्यापैकी बरेच जण गुरुचरित्र पारायणला बसलेही असतील, बरेच जण श्रीपाद श्री वल्लभांचा पारायण करत असतील, कोणी नवनाथ पारायण करत असतील, कोणी सप्तशती गुरुचरित्र सार याचं पारायण करत असतील, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असतील. या सात दिवसात कोण केंद्रात जाऊन, कोण मठात जाऊन, कोण घरी बसून पारायण करत असतील. ज्यांना सात दिवसांच्या काळात संसारिक माणसाच्या बऱ्याच मर्यादा असतात, काहींची मुले लहान असतात, काहींना बऱ्याच काही अडचणी असतात. का कदाचित महाराजांची इच्छा नसावी की आपण पारायण करू नये, नाही झाले तरी पण काही हरकत नाही. याच्यासारख्याच आपण बाकीच्या काही सेवा करू शकता. या सात दिवसाच्या कालावधीमध्ये सर्वप्रथम एक सांगावं असं वाटतं, जवळपास दत्त मंदिर, मठ किंवा केंद्र असेल तिथे जाऊन आवर्जून जाऊन प्रहराची सेवा करावी, यागाची सेवा करावी. गुरुवारी स्वामी याग असे आहे, शुक्रवारी चंडी याग आहे. नाही केलं नाही काही होत तर याग यागाची सेवा करावी, या गोष्टी कराव्या. पारायण करणं शक्य नाही तर याग यागाला जा, प्रहराला जा. केंद्रात मल्हारी सप्तशती असणार आहे, दुर्गा सप्तशती असणार आहे, स्वामी चरित्र सारामृताचं पठण असणार आहे, ते तुम्ही करू शकता. पण केंद्र नाही जवळ, मठ नाही जवळ, तर घरी बसून स्वामींचा फोटो मूर्ती असेल तर त्याच्यासमोर बसून सेवा केला तरी काही हरकत नाही. सर्वप्रथम स्वामी चरित्र सारामृताचा एक तरी पारायण करू शकता की नाही तुम्ही? कमीत कमी रोज तीन तीन अध्यायाचं पठण करून हे पारायण करू शकता. ज्यांची इच्छा आहे त्यांनी सात पारायण करू शकता, ज्यांना शक्य आहे त्यांनी पाच पारायण करू शकता, ज्यांना शक्य आहे त्यांनी एक एकवीस करू शकता. आता या हे पारायण आपण आपल्या मनानुसार किती होईल होता शक्य होईल तितके पारायण आपण करू शकता. आता सात पारायण करण्याच्या करायचे आहेत, मग एका बैठकीत करू शकता. तर काय करायचं आहे, बाळ लहान आहे किंवा अजून बऱ्याच काही अडचणी असतील तर सकाळी थोडं संध्याकाळी थोडं असं केलं तरीही चालेल. खरं तर एका बैठकीतच करावं पण हरकत नाही. रोज तुम्ही एक स्वामी चरित्राचं पारायण करू शकता, रोज तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थांचा जप करू शकता किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा देखील एक माळी किंवा अकरा माळी जप करू शकता. अखंड दत्त नामाचं स्म नामस्मरण करू शकता, स्वामींचं अखंड नामस्मरण करू शकता, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करू शकता किंवा अखंड न जप माळ घेता तुम्ही अखंड जप अखंड चालता बसता उठता जप करू शकता. या सप्ताहाच्या काळात दत्ततत्व या सप्ताहाच्या काळात दत्ततत्व खूप जास्त जागरूक असतं, त्यामुळे या काळात सेवा केले तर खूप प्रभावी ठरतं.
तुम्ही दत्त बावनीचं पठण करू शकता. तुम्ही दत्त बावनीचं पठण अकरा वेळा करू शकता किंवा एकवीस वेळा करू शकता, जशी तुमची इच्छा, किंवा न मोजता करू शकता. संकल्प करून करू शकता किंवा संकल्प न कर करू शकता. या सात दिवसात का कितीही करू कितीही पठण करू शकता. या सात दिवसात सिद्धमंगल स्तोत्रमचं पठण करू शकता. सिद्धमंगलम स्तोत्राचं अकरा वेळा किंवा एकवीस वेळा, जितका शक्य होईल तितका वेळा करू शकता. मी तर म्हणते माळ न घेता अखंड नामस्मरण करता गुरु शक करू शकता. गुरुचरित्रातील चौदावा अध्याय, अठरावा अध्याय यांचं पठण करू शकता. चौदावा अध्याय हा गुरुचरित्रामधला मेरुमणी मानला जातो. तुम्ही याचं पठण करा. ज्यांना गुरुचरित्राचं पठण करणं शक्य नाही त्यांनी गुरुचरित्राचा चौदावा किंवा अठरावा अध्याय पठण करा. ज्यांना तेही शक्य नाही त्यांनी एक श्लोकी गुरुचरित्राचं पठण केलं तरी चालेल. श्लोकी गुरुचरित्राचा मंत्र तुम्ही लिहून घ्या किंवा मी व्हिडिओच्या शेवटी किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दे देईन. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपीठ पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्राम तरी. तीर्थे हिंडत पातला बिलुवाडीचे संगमा, तिथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनाच्या श्रमा. हा एक श्लोकी गुरुचरित्राचा मंत्र तुम्ही लिहून घेऊ शकता. हा तुम्ही अकरा वेळा करू शकता, एकवीस वेळा करू शकता, जितका होईल तितका वेळा करू शकता. तुम्ही याकडे अजिबात लक्ष देऊ नका. कोण किती करतं, कोण किती करत करतं, कोण किती वाचन करतं, कोण किती मंत्र जाप करतं, कोण किती सेवा करतं, याकडे अजिबात बिलकुल लक्ष देऊ नका. तुम्ही मनापासून जितकं होईल तितकं मनापासून करा, पूर्ण श्रद्धेने करा. तुम्ही सप्तशतीच्या ग्रंथाचं पठण करू शकता, संक्षिप्त गुरुचरित्राच्या साराचं ग्रंथ ग्रंथाचं पठण करू शकता. काहीच जमत नाही त्यांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्रसुद्धा म्हणू शकता. अगदी देवासमोर बसून चालता बोलता बसता उठता दत्ताचं नामस्मरण करा, स्वामींचं नामस्मरण करता. दिवसात जास्तीत जास्त सेवा करा. सेवा करण्याचे आणि दुसऱ्याला उणे दोन्ही काढत बसण्याचे हे करू नका. कर्मही तेवढेच चांगले ठेवा. मांसाहार, कटकट, भांडण, कांदा लसूण हे सगळे वर्ज्य करा. नक्की याचा चांगला अनुभव तुम्हाला येईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.